महाराष्ट्रामधील गावाखेड्यामधून Mumbai मध्ये पोलीस भरती करिता आलेल्या मुलींची झाली गैरसोय. त्यांना राहण्यासाठी घ्यावा लागला स्कायवॉकचा आधार. त्यांना 2 दिवस काढावे लागले स्कायवॉकवर. त्यांना कोणत्याही प्रकारची शासनाने आणि पोलीस प्रशासनाने राहण्याची, शौचालयाची कोणत्याही प्रकारची सोय केली नाही. त्यामुळे बरेच मुलींना त्याचा त्रास सहन करावा लागला.
माझं नाव राजश्री संजय कांबळे आहे. मी अकोला जिल्ह्यातून आलेली आहे. इथं राहायची कोणतीच व्यवस्था नाही आहे आणि इथे नावापुरतच लोकशाही आहे. लोकशाही नाही, फक्त राजकारण चालतं इथे. इथे मुलींची राहायची सोय नाही आहे. मुली इकडे तिकडे झोपत आहेत आणि इकडे तिकडे गाड्या फिरत आहेत. चर्च गेटला मुलींची राहायची सोय आहे म्हणून आम्हाला असं सांगण्यात आलं, पण तिथे पोलीस आम्हाला हकलून देत आहेत. उलट म्हणत आहेत की काय काम धंदे नाही आहेत तुम्हाला, विनाकारण इथे आलेलो आहात. अंदर गेलं तर कोणतीही गोष्ट बोलली की पोलीस गोष्टी गोष्टीवर म्हणतात की तुम्हाला तिथेच डिस्क्वालिफाय करून देऊ. ग्राउंडवर फिजिकलचे मार्क बरोबर देत नाहीत. माझा गोळा 10 मार्काचा गेलता, पण त्यांनी मला फक्त 5 मार्क दिले. आजच्या मध्ये मी सर्वात समोर होती, पण मला तिथे 8च मार्क दिले आणि 17 सेकंदामध्ये मी आलेली होती, तरी त्यांनी मला 4च मार्क दिले. फिजिकलचे मार्क फक्त काटतच आहेत. सर्व गोष्टीची इथं व्यवस्था करावी आणि प्रत्येक आणि पावसामध्ये मुलींचं ग्राउंड घेत आहेत.
पावसामध्ये ग्राउंड घेतात.
पावसामध्ये मुलींचं ग्राउंड घेत आहेत आणि कोणीही मोबाईल काढला तर त्याने त्याच्यावर कारवाई करण्यात येईल अशी पोलिसांनी धमकी देत आहेत.